कागल नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. हसन मुश्रीफ यांनी samarjit ghatge यांच्याशी युती करत जुळवून घेतल्यामुळे स्थानिक राजकारणात नव्या चर्चा रंगू लागल्या आहेत. या युतीमुळे मुश्रीफ घाटगे गटातील निष्ठावंत व प्रेमी कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे सूर उमटताना दिसत आहेत. या नाराजीचा थेट फटका आगामी नगरपरिषद निवडणुकीत बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक मतदार संभ्रमात असल्याचे चित्र असून याचा फायदा संजय मंडलिक गटाला होऊ शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सध्याच्या परिस्थितीत कागलमध्ये ‘गेम फिरणार असून संजय मंडलिक गट वरचढ ठरण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे मुश्रीफ घाटगे गटाला या निवडणुकीत अनपेक्षित धक्का बसू शकतो, अशी शंकाही जाणकारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. मंथन NEWS, Kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.